Nashik हे प्रथा परंपरांचं गाव, ऐतिहासिक गाव. इथं खूप सारी मंदिरं, म्हणून याला मंदिरांचंही गाव म्हटलं जातं. मंदिर म्हटलं की प्रत्येक देवाची एक आख्यायिका, एक कहाणी आणि त्याच्या भोवती जी सगळी माणसं आहेत, जी सेवेकरी आहेत, त्यांच्या सुद्धा इतिहासांच्या या गोष्टी. आज असंच आपण आलेलो आहे. शिवरात्र अगदी 2 दिवसावर आहे. आज सोमवार आहे, उद्या प्रदोष आहे आणि हा चांगला मुहूर्त साधून आपण आलोय हे वैद्यांच्या घरी. आणि तुम्ही समोर बघताय तो आहे पंचमुखी कपालेश्वर महाराजांचा मुकुट. हा मुकुट जो आहे हा वैद्यांच्या खानदानातला अनेक वर्षाची प्रथा परंपरा असलेला. आपण जाणून घेणार आहोत या मुकुटाचं काय महत्व आहे, याचा काय इतिहास आहे, ते सुहास वैद्य आणि हर्षा वैद्य. नमस्कार. आणि आज आम्ही तुमच्या घरी आलोय. देवकृपेने आज ही संधी आम्हाला मिळालेली आहे. काय आहे याच्या मागचा इतिहास? आपण नेहमी बघतो की हा जो पंचमुखी मुकुट आहे हा आपल्याला कपालेश्वराच्या पालखीला दिसतो, अगदी शिवरात्रीला आणि श्रावणी सोमवाराला. तर काय आहे याच्या मागचा इतिहास? हा मुकुट तुमच्या कशा काय घरात आलेला आहे आणि कधीपासूनची ही परंपरा आहे?
हा कपालेश्वराचा पंचमुखी मुकुट आहे. हा पंचकेदारांवर आधारित आहे. हा माझे खापर खापर पंजोबा दादा उमाशंकर वैद्य यांनी 1893 साली कपालेश्वर चरणी अर्पण केला. त्यानंतर अशी प्रथा सुरू आहे का हा मुकुट महाशिवरात्रीला, प्रत्येक श्रावणी सोमवारी आणि वर्षातनं येणाऱ्या प्रत्येक सोमवती अमावस्येला इथून कपालेश्वरी नेला जातो आणि मग त्याची पालखी काढण्यात येते. आता ही पालखीची परंपरा, पंचमुखी मुकुट ज्या दिवशी निघतो त्याला महापर्व म्हणतात, पण इतर वर्षातल्या प्रत्येक सोमवारी सुद्धा वैद्य कुटुंबाचं हे पालखी प्रोसेशन ट्रस्ट आहे, त्याच्यातर्फे ती पालखी काढण्यात येते. वर्षात असे 52 सोमवार आणि महिन्यातले 2 प्रदोष असे वर्षाचे 24 प्रदोष अशा 76 पालख्या हे वैद्य कुटुंब 1893 ते 2025 पर्यंत पालखीची परंपरा त्यांनी चालू ठेवलेली आहे.
चालू ठेवलेली आहे. म्हणजे आज आता किती वर्ष झाले या गोष्टीला?
आज आता परवाची येणारी महाशिवरात्र हे 132वं वर्ष आहे.
क्या बात आहे. आणि एखादी परंपरा, एखादी प्रथा 132 वर्ष जिवंत ठेवणं ही खरं तर त्या घराण्याची आणि त्या कुटुंबाचं हे अगदी महत्वाचं कार्य जे या शहराला झालेलं आहे असं आपण म्हणूयात. हर्षाताई, तुम्ही साधारण 30 एक वर्षापूर्वी या घरात आलात, ही जबाबदारी या सेवेची तुमच्यावर पडली, तर साधारण कशी सेवा असते या मुकुटाची?
मुकुटाची सेवा म्हणजे प्रत्येक मुखाला वेगवेगळे श्लोक आहेत, वेगवेगळे त्याचे ती दिशा वेगवेगळी आहे, तसे त्या पद्धतीने त्याचे श्लोक पण वेगवेगळे आहेत.
बरोबर.
त्याला पंचामृताचं स्नान घालतो आम्ही, तेव्हा ते श्लोक बोलले जातात.
बर. हा,
त्यानंतर त्याचं विधिवत सगळं हे करून आपण पूजा अर्चा करतो आम्ही.
पूजा अर्चा होते,
असे गेली 30 वर्ष माझा प्रयत्न चालू आहे की पूर्ण पूजा शिकण्याचा. खरं तर असं म्हणलं, परंपरा चालू ठेवलेली नाही.
ती परंपरा चालू ठेवण्याचं,
त्याच्या आधी माझे सासरे अरविंदभाई वैद्य हे करत होते, ह्याच पद्धतीने पूजा करत होते.
ती पूजा करत होते. बरोबर. सुहासभाई, आता तुम्ही म्हणता की हे पंचमुखी हा मुकुट आहे, याचं काय वैशिष्ट्य आहे? म्हणजे वरती आम्हाला एक मूर्ती दिसतेय गंगेची, तर हा मुकुट आम्हाला जरा समजावून सांगा.
हे जे पाच मुख आहेत ते पंचकेदारांना रिप्रेझेंट करतात. वरती जी मध्ये मूर्ती दिसते ती गंगेची मूर्ती आहे. सगळ्यांना माहिती आहे का शंकराच्या जटेमध्ये गंगा आहे. नंतर त्याच्यावर जी नागफणी आहे ती पण प्रत्येक मुखाचा एक नाग असं ती पंचमुखी नागाची मुकुट आहे. आणि त्याला चंद्राची जी कोर आहे ती शिवाच्या म्हणजे जटांमध्ये चंद्र हा असतोच, त्याच्यामुळे ती चंद्राची कोर आहे.
हम्म हम्म
आता ह्या मुकुटाचं वैशिष्ट्य असं की ह्याची जी साईज आहे ती नाशिकच्या असलेल्या कपालेश्वर मंदिराच्या शिवलिंगावर बरोबर हा मुकुट त्या साईजप्रमाणे बनवलेला आहे.
हम्म
त्यामुळे ती प्रथा अशी आहे का महाशिवरात्री असो, श्रावणी सोमवार असो, तर नाशिककर हे अगोदर जाऊन सकाळच्या वेळेला शिवलिंगाचं दर्शन घेतात आणि नंतर दुपारी 4 वाजता या मुकुटाची जी पालखी निघते त्याचा एक ठरलेला रूट आहे जो गेले 130 वर्ष पाळण्यात येतो.
हम्म हम्म
का कपालेश्वर मंदिर हे नदीच्या पलीकडे पंचवटी एरियामध्ये असल्यामुळे ते मालवीय चौक, शनी चौक, नंतर राम मंदिर, मग राम मंदिराच्या पूर्व दरवाजावर ही पालखी एक 5-10 मिनिटासाठी थांबते.
हम्म
राम मंदिर हे नाशिकचं तेवढंच मोठं देवस्थान असल्यामुळे ते विष्णूचं मंदिर आहे.
हम्म.
राम हे विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळे त्यांना राम मंदिरातर्फे या मुकुटाचं स्वागत आणि त्याची आरती होते. ती प्रथा तोपर्यंत पालखी 10 मिनिटं थांबते आणि नंतर ती पूजा झाल्यावर सरदार चौक मार्गे गंगा घाटावर रामकुंडावर हा मुकुट आणण्यात येतो.
म्हणजे या हरिहर भेटेचं सुद्धा प्रतीक या आपल्याला या प्रदक्षिणेत पालखी मिरवणुकीत दिसतंय.
या पालखीत तुम्हाला बघायला मिळतं. आणि नंतर मुकुट रामकुंडावर आल्यावर पुरोहितांमार्फत त्यांचा रुद्राभिषेक करण्यात येतो. हा रुद्राभिषेकाचं हे पूजन 2.5 ते 3 तासापर्यंत चालतं. त्याच्यामध्ये पंचामृत स्नान असतं. नंतर
पंचामृतात काय काय असतं? म्हणजे हर्षाताई सांगत होत्या की पंचामृतात आपण देवाला कसचा अभिषेक करतो?
दूध, दही, मध, साखर आणि तूप ह्याचं पंचामृताचा अभिषेक असतो त्याच्यामध्ये.
हा, हो. आणि तुम्ही उसाच्या रसाचा उल्लेख केला.
आणि ह्या ऊसाचा रस.
हा,
आता महाशिवरात्रीच्या वेळेस ऊसाची तोडणी झालेली असते, तो सीझन झालेला असतो आणि तो प्रसाद म्हणून ऊसाचा रस आपण दिला जातो.
हो, सुरूच होतो, तिथे दिला जातो सगळ्यांना.
त्याच्यानंतर जेव्हा श्रावणामध्ये सुद्धा किंवा मध्ये समोर अमावस्या आली तर तेव्हा आंब्याचा रस, म्हणजे ह्या पुढचा सीझन जो आमरसाचा असतो तेव्हा आमरसाचा पण स्नान केलं जातं.
म्हणजे ज्या फळाचा सीझन आहे आता अभिषेकानंतर तो तो रस, फळांचा रस याचा प्रसाद म्हणून दिला जातो.
असेल त्याचा केला जातो. केला जातो.
बरोबर. सुहाजी, तुम्ही सांगताय की याचा आता पूर्ण विधिवत महाअभिषेक झालेला आहे आणि मग त्याच्यानंतर साज शृंगार कसा होतो देवाचा?
इथे अशी प्रथा आहे का दर्शनासाठी आलेला प्रत्येक भाविक घरून येताना दुधाची एक पिशवी आणि देवासाठी फुलं
हम्म
आणि प्रसाद.
आणि प्रसाद हे तीन गोष्टी तो घेऊनच येतो.
हम्म
मग तिथे असलेले जे व्हॉलंटियर्स आहेत त्यांच्या हातात या वस्तू देण्यात येतात आणि पुरोहितांतर्फे जेव्हा पूजनाचा शेवटी ही नवविधा भक्ती आहे, त्यामुळे पूजेच्या शेवटी सगळा हा नैवेद्य दाखवण्यात येतो.
हम्म
जेवढी फुलं दिलीत त्याची पण व्हॉलंटियर्स आहेत, ते सगळे मोठे मोठे हार करतात आणि मग पुरोहितांमार्फत अभिषेक झाल्यावर हा पूर्ण शृंगार करण्यात येतो.
हम्म हम्म हम्म
शृंगार झाल्यावर देवाला फेटा चढवण्यात येतो आणि नाशिककरांचं ती अशी प्रथा आहे का ते कपालेश्वर नाही म्हणत, ते त्यांना कपालेश्वर महाराज म्हणतात. त्यामुळे महाराज म्हटल्यावर महाराजांना तो फेटा घालण्यात येतो आणि नंतर ती आरती होते.
महाराज म्हणतात
त्या आरतीच्या वेळेला सध्याच्या परिस्थितीमध्ये 5 ते 7 हजार लोक कमीत कमी असतात रामकुंडावर.
रामकुंडावरती.
रात्री ही पूजा जेव्हा होते तेव्हा 9:30 9:45ची वेळ असते.
हम्म
शांत स्वरामध्ये ढोल ताशाच्या आवाजांमध्ये ते स्तोत्र म्हटली जातात आणि ही आरती होते. आणि आरती झाल्यानंतर हा शृंगार केलेला मुकुट परत पालखीत ठेवण्यात येतो, वाजत गाजत तो देवळात नेण्यात येतो आणि कपालेश्वराच्या शिवलिंगावर हा मुकुट आहे, त्यामुळे कपालेश्वराच्या शिवलिंगावर ठेवला, मग कपालेश्वर मंदिरातर्फे त्याची आरती होते.
हम्म ठेवला,
आणि ही बातमी नाशकात सगळीकडे पसरल्यावर महाराज स्थानापन्न झाले म्हटल्यामुळे लोक त्या दिवशीचा तो उपवास आहे ते सोडतात आणि या पद्धतीने ही पूर्ण विधी पार पडतो, हा सोहळा पार पडतो.
पार पडतो सोहळा, हा पार पडतो. अगदी खरंय. अतिशय तुम्ही सांगताय तो सुद्धा म्हणजे काटा आणणारा भावूक असा हा सोहळा आहे. जेव्हा हा सगळा सोहळा पार पडतो तेव्हा तुमच्या घरातली ही प्रथा म्हणून, आणि आता तुम्ही म्हणजे बरेच जनरेशन्स पुढे आलेल्या आहेत, ही जबाबदारी काय जाणवते?
प्रथा म्हटली का ते सांभाळणं हे जेवढं भाग्याचं आहे तेवढं पण जबाबदारीचं काम आहे. कारण का या प्रथेमध्ये कन्सेप्ट अशी आहे का त्याच्यात तुम्ही काही कमी करू शकत नाही किंवा तुम्ही त्याच्यात ते प्रथा वाढवूही शकत नाही.
वाढवू शकत नाही.
ज्या पद्धतीने ती पूजा ज्या परंपरेने केली गेलेली आहे त्याच पद्धतीने, त्याच वेळेनुसार, त्याच भावाने, त्याच श्रद्धेने ते करावी लागते. त्यामुळे ह्या ठरलेल्या वारी हे वर्षाच्या 1 जानेवारीलाच ठरतं का यावर्षी महाशिवरात्री केव्हा आहे, किती सोमवती अमावस्या येणार आहेत, किती श्रावणी सोमवार आहेत, पालखी किती वाजता निघेल, त्या पालखीचं पौरोहित्य करणारे तर मंडळी आहेतच, पण वैद्य कुटुंबाचे सगळी जी नाशिकच्या बाहेर पण गेलेली लोक आहेत ती त्या दिवशी नाशकात आवर्जून हजर असतात. सगळी फॅमिली पण इथे पूर्ण हजर असते आणि पालखीला खांदा लावण्यासाठी हा अधिकार वैद्यांकडे आहे. त्यामुळे वैद्य कुटुंबाच्या सगळी मंडळी कोणी पूजेसाठी रामकुंडावर हजर असतात, काही लोक पालखी बरोबर चालतात. मी स्वतः पालखीच्या उजव्या बाजूला खांदा देऊन शेवटपर्यंत चालतो आणि ही परंपरा त्या पद्धतीने पाळली जाते.
पाळली जाते. अगदी खरंय.
आणि दुसरं एक असं आहे की प्रत्येक परंपरा पाळतो म्हणजे कसं, प्रत्येक भाविक काही ना काहीतरी आणतो, तो आम्ही एकच काम करतो, ते महाराजापर्यंत पोहोचवतो.
हो,
म्हणजे एक फूल सुद्धा आम्ही वाया घालवत नाही, एक प्रसाद सुद्धा आमचा हे नाही की प्रत्येकाला तो मिळला जातो, हा प्रयत्न करत असतो की नाही.
पोचवायचं, वाया जात निश्चितच, कारण की त्या लोकांची भावना पण जपणं ही सुद्धा जबाबदारी आहे.
त्यांच्या त्या भावना आहेत त्या आम्ही त्या जपतो, त्यांना निराश नाही करत त्याच्यामध्ये. म्हणजे हा.
अगदी खरंय, अगदी खरंय. हा सगळा जो सोहळा आहे हा शिवरात्रीला तर भव्य दिव्य सोहळा आहे आणि मग श्रावणी सोमवार, सोमवती अमावस्या आणि प्रदोष आणि आता सोमवारी पण जी पालखी निघतीये ती, तर या सगळ्यामधनं कुठलाही सोहळा म्हटलं तर सुहासजी थोडासा खर्च आहे, तुमचं ट्रस्ट आहे, पण तरी सुद्धा वैद्य कुटुंबीय हा खर्च करतो.
वैद्य कुटुंबीय हा सगळा खर्च सांभाळते. आमचं हे देवस्थान ट्रस्ट असले तरी आम्ही कोणाकडून कुठल्याही प्रकारचं डोनेशन घेत नाही आणि जे काही आहे ते त्यांच्या कृपेने आहे ही भावना सर्व वैद्य कुटुंबियांमध्ये असल्यामुळे त्या पैशाकडे किंवा त्याच्या खर्चाकडे कोणी मागे वळून बघत नाही. आणि हा उत्सव जेवढा आणखी मोठा करता येईल, जास्तीत जास्त नवीन नाशिक आता पूर्वीचं राहिलं नाही, नाशिक आता फार मोठं शहर झालंय, तर त्या आलेल्या प्रत्येकाला त्याचा आनंद मिळावा, त्यांना त्याचे आशीर्वाद मिळावे, ही त्यामागची भावना आहे.
आणखीन चांगला करता येईल. अगदी खरंय. सुहासजी, जेव्हा महाशिवरात्र आहे आता परवा, तर सकाळपासून याची पूजा अर्चा काय होईल, कसं विधिवत सगळं दिवस चालतो?
महाशिवरात्री असो किंवा श्रावणी सोमवार असो, सकाळपासूनच इथे तयारी असते, पूजेची लगबग असते, फुलांचा शृंगार घरात केला जातो, देवघराचे इतर देवांची पण पूजन असते. त्या सगळ्यांचे सजावट झाल्यानंतर आमच्या ओळखीचे बरेच जणांचे दर्शनाचा योग, प्रत्येक घरामध्ये असलेले सिनियर सिटीजन्स, पालखीचे इथे प्रचंड गर्दी असल्यामुळे ते तिथे येत नाहीत, मग ती सगळी मंडळी आमच्या घरी येतात आणि आम्ही पण मोकळ्या मनाने त्यांना इथे त्यांचं स्वागतच करतो.
इथे येतात
मग तेच 2 वाजेपर्यंत हा सगळा पूजेचा
2 वाजे
दुपारी 2 वाजेपर्यंत इथे दर्शनाचा योग सगळ्यांना मिळत असतो.
दर्शन.
त्यानंतर हा मुकुट वैद्य परिवार कपालेश्वर मंदिरावर घेऊन जातात आणि तिथे कपालेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये शिवलिंगाबरोबर या मुकुटाची एक अगोदर आरती होते आणि दुपारी 4 वाजता शृंगार केलेली जी पालखी आहे त्यामध्ये हा मुकुट ठेवण्यात येतो.
ती पालखी सुद्धा तितकीच जुनी आहे,
ती पालखी पण 1893 साली बनवलेली आहे. ती पण पालखी तेवढीच जुनी आहे. देवाच्या या मुकुटाबरोबर असलेले रुद्राक्ष किंवा इतर सगळं जेवढं पूजेचं साहित्य आहे हे सगळं 132 वर्ष जुनं आहे आणि ती परंपरा अजूनही तशीच्या तशीच चालू आहे.
वर्ष जुनं आहे, चालू आहे.
आणि त्याच्यानंतर हे सगळं तसंच सांभाळलेलं आहे. दुपारी 4 वाजता कपालेश्वराच्या मागचा जो उतार आहे त्यावरून ही पालखी वाजत गाजत तिचा मिरवणुकीचं प्रस्थान करते. पालखीच्या पुढे रांगोळ्या करणारे व्हॉलंटियर्स असतात. रांगोळ्या नंतर धूप दीप घेऊन चालणारी लोकं, त्यांच्या मागे शंख वाजवणारे व्हॉलंटियर्स आहेत ती मंडळी, त्याच्या मागे वैद्य परिवारातर्फे ठेवण्यात आलेला बँड पथक ते असतात, त्याच्या मागे जी व्हॉलंटियर्स आहेत जे ढोल वाजवणारं ढोल पथक आहे. आणि आता हल्ली भरपूर नाशिकचे वेगळी वेगळी मंडळं सेवा म्हणून येतात, ती ढोल पथके. आता त्या सगळ्या ढोल पथकांचे मेंबर्स बघितले तर जवळजवळ 250 ते 300 हे ढोल वाजवणारे कार्यकर्ते, ते पूर्ण त्याचा आवाज, त्याचा नाद हा आहे तो अख्ख्या पंचवटीत भरून जातो.
असतातच. म्हणजे त्याचा नाद हा सगळा पंचवटीत भरून जातो.
आणि पालखीच्या दोन्ही बाजूला लहान मुलं, सिनियर सिटीजन्स, भाविक लोक हे सगळे उभे असतात. आणि पालखी फार जुनी आहे, सिसमी लाकडाची आहे, वजनदार आहे, त्याच्यामुळे पालखी 5-5 पावलांवर, 10-10 पावलांवर ती थांबवली जाते.
थांबवली जाते.
मग ते व्हॉलंटियर्स बदलले जातात. आणि पालखी थांबली का इथे अशी प्रथा आहे का प्रत्येक घरात देवाला तांदूळ वाहतात आणि वैद्य परिवारातर्फे जो ठरलेला प्रसाद आहे तो प्रसाद त्यांना परत दिला जातो.
दिला जातो.
त्याच्यानंतर पालखी परत उचलली जाते, मग ती पुढच्या स्टेपवर थांबते.
चौकात
प्रत्येक चौका चौकात तिथल्या गणपती मंडळांतर्फे, तिथल्या असलेल्या सक्रिय मंडळांतर्फे पुष्पवृष्टी करून त्या पालखीचं स्वागत करण्यात येतं. असं करत करत ही पालखी जेव्हा राम मंदिराच्या पूर्व दरवाजावर येते तेव्हा राम मंदिर ट्रस्टतर्फे या पालखीचं स्वागत आणि पालखीची आरती करण्यात येते. त्यामागची भावना अशी आहे का हे रामाचं मंदिर आहे, हे विष्णूंचा अवतार आहे, तर ती हरिहराची ती भेट आहे आणि म्हणून ती आरती तिथे होईपर्यंत सगळे पालखीवाले थांबतात.
भावना हरीची भेट आहे.
त्या ढोलाच्या ताशांमध्ये त्या सगळ्या मंत्र म्हटली जातात, त्या गजरामध्ये ती आरती होते आणि मग परत सरदार चौकाच्या दिशेने हे पालखी हळूहळू पुढे जायला लागते.
गजरात
असा करत करत सरदार चौक, सरदार चौक मार्गाने मग मुठे गल्ली, मुठे गल्लीतून गोरेराम मंदिर आणि मग रामकुंडावर ही पालखी संध्याकाळी 7 वाजेच्या आसपास येते आणि हा पालखीचा सोहळा तिथे संपतो. त्यानंतर पुरोहितांच्या सगळ्या ग्रुपतर्फे पालखीचं जे पूजन आहे, जो अष्टाध्यायी रुद्री म्हणण्यात येते, त्याचं पूजन तिथे 7 वाजता सुरू होतं आणि हे पूजन अंदाजे 2.5 ते 2.75 तास चालतं. तिथे हे जे मी तुम्हाला सांगितलं तसं तिथे देवाचं स्नान घातलं जातं, रामकुंडामध्ये देवाला स्नान घातलं जातं. आणि हे जे महापर्वाचे दिवस आहेत, विशेष करून हे 9 दिवस, तीच 9 दिवस अशी आहेत का नाशिकच्या प्रत्येक नागरिकाला रामकुंडाचं पाणी पंचमुखीला स्वतःच्या हाताने वाहता येतं.
येत, अभिषेक स्वतः करता येतो.
त्यामुळे तो अभिषेक स्वतः ते करतात, त्याच्यामुळे ती भावना आहे. त्यामुळे ते होत असताना 10 मिनिटापर्यंत ती पूजा थांबलेली असते. मग प्रत्येक नागरिकाचं ते पाणी जल अर्पण करून झालं, मग परत देवाला रामकुंडामध्ये स्नान घालण्यात येतं आणि मग पुरोहितांच्या तिथे त्या मग तो शृंगार होणार, नंतर ते रुद्राभिषेक होणार, नंतर नैवेद्य होणार, नंतर त्याची आरती होणार आणि मग शृंगार केलेला मुकुट पुन्हा पालखी ठेवून हा मंदिराकडे जाणार.
मग साज शृंगार होऊन हा मंदिरात परत जातो. साधारण 132 वर्षापूर्वीची ही प्रथा आणि परंपरा. यांचे खापर खापर पंजोबा यांनी अतिशय सुंदर दिसणारा हा मुकुट हा कपालेश्वराला अर्पण केला आणि तिथे तो सजला. त्याचे दिवस ठरलेले आहेत, त्याची मिरवणूक निघते, त्याची पालखी निघते, त्याचा सोहळा होतो, त्याचा प्रसाद दिला जातो, त्याची महापूजा होते आणि ही सगळी प्रथा हे वैद्य कुटुंबीय अगदी नित्य नेमाने पाळतात. ते पाळत असताना रोज देखील या मुकुटाची पूजा होते. पंचमुखी असलेला हा मुकुट अतिशय कलाकुसरीचा नमुना आहे. त्या काळातली कलाकुसर आणि त्या काळातली ही भव्य दिव्यता की एवढा मोठा मुकुट आहे की जो बरोबर कपालेश्वराच्या शिवलिंगावर बसतो आणि तो मुकुट म्हणून सजतो. हे सगळं होत असताना याच्या मागची भावभावना, याच्या मागची श्रद्धा, याच्या मागची भक्ती सुद्धा आपल्याला या दोघांच्या बोलण्यातनं ओतप्रोत आपल्याला जाणवतीये.
ही नाशिकची परंपरा आहे, हे नाशिकचं वैभव आहे आणि हे कुटुंबीय हे वैभव जपतायत, ती प्रथा परंपरा पुढे नेतायत. म्हणून तुम्हाला सुद्धा त्या देवाच्या चरणी असलेला नमस्कार आमच्याकडनं आहे. आणि अर्थातच कपालेश्वर महाराज आहे, सगळ्या नाशिककरांवर त्यांची कृपा आहे. आज सोमवार आहे, उद्या प्रदोष आहे आणि परवा महाशिवरात्र आहे. तर या निमित्ताने हा जो सगळा इतिहास आहे, ही सगळी प्रथा आहे, ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. आणि मग आता म्हणूयात हर हर महादेव,
हर हर महादेव, जय भोले.
जय भोले.